भारतीय चित्रपटसृष्टीत काही दिग्दर्शक असे आहेत जे फक्त चित्रपट निर्माण करत नाहीत, तर प्रेक्षकांच्या मनात खोलवर घर करून जातात. Mahesh Bhatt हे असेच एक दिग्दर्शक. त्यांच्या चित्रपटातून खऱ्या आयुष्याची फिल्मी झलक, मानवी भावभावनांची गुंफण आणि अस्सल संगीताची पखरण जाणवत राहते. Mahesh Bhatt यांचं मनोविश्लेषण करणं म्हणजे त्यांच्या सिनेमातील कथा, त्यांचे वैयक्तिक जीवन आणि त्यांच्या दिग्दर्शनीय दृष्टिकोनातून त्यांच्या मनाच्या खोलवरच्या थरांचा शोध घेणं. मतमतांतर अनेक असतील, पण एक सिने दिग्दर्शक, लेखक आणि निर्माता म्हणून Mahesh Bhatt यांनी हिंदी सिनेमात आपला ठसा उमटवलाय आणि त्यांच्या चित्रपटांमधून त्यांच्या मनाच्या भावनिक, वैचारिक आणि सृजनशील पैलूंची झलक मिळते हे कुणीच नाकारू शकणार नाही. सिगमंड फ्रॉड यांच्या सिद्धांतानुसार बालपण आणि अवचेतन मन व्यक्तिमत्वाला आकार देण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. Mahesh Bhatt यांचे बालपण मुंबईच्या चित्रपटसृष्टीच्या सावलीतच गेलं. त्यांचे वडील नानाभाई भट्ट हे गुजराती चित्रपटांचे दिग्दर्शक होते, तर आई शिरीन मोहम्मद अली यांच्याशी त्यांचं नातं जटिल होतं. शिरीन यांना सामाजिक स्वीकार्यतेच्या अभावामुळे उपेक्षित जगणं वाट्याला आलं आणि याचा परिणाम महेश यांच्या मनावर खोलवर झाला. जख्मसारख्या चित्रपटात त्यांनी हे वैयक्तिक दुःख आणि सामाजिक भेदभावाचे अनुभव विश्व मांडलं, ज्यामुळे त्यांना राष्ट्रीय पुरस्कारही मिळाला. मैंने तुमको आते देखा, अपनी जान को जाते देखा, जाने फिर क्या हुआ नहीं याद, गली में आज चांद निकला या गाण्यांच्या ओळी आजही तितक्याच आतवर स्पर्शून जातात, ते कदाचित याच अस्सल जगण्यातून आलेल्या मांडणीमुळे. फ्रॉडच्या दृष्टिकोनातून Mahesh Bhatt यांच्या चित्रपटांमधील संकल्पना, विशेषतः अर्थमधील विवाहबाह्य संबंध आणि जख्ममधील माता-पुत्र नातं, हे त्यांच्या अवचेतन मनातील संघर्षाचे प्रतिबिंब असू शकतात. अर्थमध्ये त्यांनी स्वतःच्या पहिल्या पत्नी किरण भट यांच्याशी असलेल्या नात्याला आणि परवीन बाबी यांच्याशी असलेल्या विवाहबाह्य संबंधाला कथेच्या रूपात मांडले. हे दर्शवतं की त्यांचे अवचेतन मन त्यांच्या वैयक्तिक अनुभवांना सिनेमाच्या माध्यमातून व्यक्त करत होते, ज्याला फ्रॉड कॅथार्सिस म्हणतो, म्हणजे भावनिक शुद्धीकरण. या सिनेमातील तेरे खुशबू में बसे खत, झुकी झुकी सी नजर, कोई ये कैसे बताए आणि तुम इतना जो मुस्कुरा रहे हो, क्या गम है जिसको छुपा रहे हो ही गाणी आजही यामुळंच अजरामर आहेत. आंखों में नमी, हसी लबों पर, क्या हाल है क्या दिखा रहे हो हे तोच माणूस बोलू शकतो जो हे जगलाय, ज्याने अनुभवलंय. तोच पुन्हा हेही म्हणू शकतो, रेखाओं का खेल है मुकद्दर, रेखाओं से मात खा रहे हो. कार्ल जंग यांच्या सिद्धांतानुसार व्यक्तीच्या सर्जनशीलतेचा संबंध सामूहिक अवचेतन अर्थात कलेक्टिव्ह अनकॉन्शियसनेस आणि आर्केटाईप्सशी असतो.
Mahesh Bhatt यांच्या सिनेमांमधील संकल्पना अर्थातच प्रेम, विश्वासघात, सामाजिक अन्याय आणि आत्मशोध हे सगळं जुंगियन हिरो आणि छाया म्हणजेच शॅडो या आर्किटाईपशी जोडले जाऊ शकतात. उदाहरणार्थ, सारांशमधील निवृत्त जोडप्याची लढाई ही हिरो आर्किटाईपची कथा आहे, जिथे सामान्य माणूस असाधारण परिस्थितीत लढतो. दुसरीकडे गुनाह किंवा सडकसारख्या सिनेमांमधील गदड शेड्स त्यांच्या व्यक्तिमत्वातील छाया बाजू दर्शवतात, जिथे प्रेम, लैंगिकता आणि नैतिकतेच्या सीमांचा शोध घेतला जातो. Mahesh Bhatt यांचे संगीतावरील प्रेम देखील जुंगियन दृष्टिकोनातून समजावून घेता येते. जुंगियन मते संगीत हे सामूहिक अवचेतनाशी जोडला जाणारा एक सशक्त माध्यम आहे. आजच्या डिजिटल युगात पत्राची जागा व्हॉट्सअप किंवा ईमेलने घेतली असली तरी मायदेशापासून दूर राहण्याची वेदना आणि कुटुंबाची ओढ ही भावना कालातीत आहे. त्यामुळंच दोन हजार पंचवीसमध्येही Mahesh Bhatt यांच्या नाममधलं चिठ्ठी आई है हे गाणं तितकंच प्रासंगिक आहे. आशिकीमधील संगीताने तरुण पिढीच्या भावनांना आवाज दिला, ज्यामुळं हा सिनेमा केवळ एक सिनेमा नव्हे तर एक सांस्कृतिक घटना बनला. महेश यांनी नदीम श्रवण, अनु मलिक यांच्यासोबत केलेले काम हे त्यांच्या सृजनशील मनाचं प्रतीक आहे, जिथे ते कथेच्या भावनांना संगीताच्या स्वराशी जोडतात. जंगच्या दृष्टिकोनातून ही सृजनशीलता त्यांच्या आत्मा अर्थात सेल्फ आर्किटाईपची अभिव्यक्ती आहे, जिथं वैयक्तिक आणि सामूहिक भावनांचा संगम होतो. तमन्नामधील तृतीयपंथीच्या जीवनावरील संवेदनशील चित्रण किंवा सारांशमधील भ्रष्टाचाराविरुद्ध लढा हे त्यांच्या मनातील सामाजिक चेतनेचे द्योतक आहेत. मॅस्लोच्या मानवी गरजांच्या सिद्धांतानुसार Mahesh Bhatt यांचे काम आत्मसाक्षात्काराच्या अर्थात सेल्फ ॲक्च्युलायझेशनच्या पातळीवर आहे. त्यांचे चित्रपट केवळ मनोरंजन नाहीत तर समाजाला आरसाही दाखवतात. उदाहरणार्थ, डॅडीमध्ये दारूच्या व्यसनाविरुद्ध लढा आणि कौटुंबिक बंध यावर त्यांनी प्रकाश टाकलाय, जे त्यांच्या वैयक्तिक अनुभवांशी जोडलं जाऊ शकतं. त्यांच्या मुलाखतीमधून असं दिसतं की ते स्वतःला एक शोधक म्हणून पाहतात, जे सत्य आणि अर्थ शोधण्याचा प्रयत्न करतात. ही प्रवृत्ती त्यांच्या सिनेमातही दिसते, जिथं ते प्रेम, दुःख आणि मानवी नात्यांच्या गुंतागुंतीचा शोध घेतात. मनोविश्लेषणाच्या दृष्टिकोनातून ही सततची शोधाची प्रवृत्ती त्यांच्या अंतर्मनातील अस्वस्थतेचे लक्षण असू शकते, ज्याला त्यांनी सृजनशीलतेच्या माध्यमातून व्यक्त केले. Mahesh Bhatt यांचे जीवन आणि कारकीर्द विवादास्पद आहेच. परवीन बाबी यांच्याशी त्यांचे संबंध, त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातील अस्थिरता आणि भट कॅम्पच्या व्यावसायिक धोरणांवर टीका यामुळेच त्यांचे व्यक्तिमत्व चर्चेत राहिले.
फ्रॉडच्या इड, इगो आणि सुपर इगो या सिद्धांतानुसार महेश यांचे निर्णय त्यांच्या इड अर्थात प्राथमिक इच्छा आणि सुपर इगो अर्थात नैतिकता यांच्यातील संघर्षाचे परिणाम दर्शवतात. उदाहरणार्थ, थेट दिग्दर्शन नसलं तरी राज किंवा मर्डरसारख्या चित्रपटांमधील कामुकता आणि थरारकता ही त्यांच्या इडची अभिव्यक्ती असू शकते, तर जख्म किंवा तमन्नासारखे चित्रपट त्यांच्या सुपर इगोची म्हणजे सामाजिक जबाबदारी आणि नैतिकतेची बाजू दाखवतात. Mahesh Bhatt यांचे मनोविश्लेषण करताना असं दिसतं की त्यांचं व्यक्तिमत्व हे भावनिक, खोल, सृजनशील ऊर्जा आणि वैयक्तिक सामाजिक संघर्षाचा संगम आहे. त्यांचे सिनेमे हे त्यांच्या अंतर्मनाचे दर्पण आहेत, जिथे ते स्वतःच्या आणि समाजाच्या सत्याचा शोध घेतात. फ्रॉडच्या दृष्टिकोनातून त्यांचे काम त्यांच्या अवचेतनातील दुःख आणि इच्छांचे शुद्धीकरण आहे. जंगच्या दृष्टिकोनातून ते सामूहिक अवचेतनाशी जोडले गेले आहेत, ज्यामुळं त्यांचे सिनेमे सर्वकालिक आणि सार्वत्रिक बनतात. मॅस्लोच्या दृष्टिकोनातून ते आत्मसाक्षात्काराच्या मार्गावर चालणारे एक सृजनशील आत्मा आहेत. Mahesh Bhatt यांचं मन हे एका कथाकाराचं आहे, जो कॅमेराच्या लेन्समधून नव्हे तर हृदयाच्या खिडकीतून जग पाहतो. त्यांचे सिनेमे, त्यांचं संगीत आणि त्यांची कथा ह्या त्यांच्या मनाच्या लहरी आहेत, ज्या कधी प्रेमात डुंबतात, कधी दुःखात रडतात आणि कधी सत्याच्या शोधात हरवतातही. Mahesh Bhatt यांना त्यांच्या वाढदिवसादिवशी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.